चला तर मग मंडळी, अरे बापरे, एवढे मोठे जांब, एवढ्या मोठ्या जांबाचं करणार तरी काय? एवढे मोठे जांब बघून तुमच्याही तोंडाला पाणी आलेच असणार. आणि गावरानी जांब, गावरानी जांब कोणालाही आवडेल आणि त्याची खायची मजा वेगळीच असते. गावाकडे असताना प्रत्येकानं ताजे ताजे तोडून गावाकडचे झाडाचे जांब खाल्लेच असणार. ज्याने कोणी खाल्ले असणार त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा. जांब बघून मला झाली लहानपणची आठवण, म्हणून तर मी घेतले एवढे मोठे जांब. सर्व जांब मी छान स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि सर्व जांब टोपलीमध्ये काढून घेतले. काही जांब जरा पिकले होते, काही जांब जरा तुरट चवीचे होते. त्यात आजीच्या हातची झणझणीत चटणी तर अगदीच खुलणार होती. मी त्याच आठवणीमध्ये आजीच्या हातची झणझणीत चटणी बनवाव असा विचार करतच 2 टमाटर आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. स्वच्छ धुतलेले टमाटर मी चाकूच्या साहाय्याने छान कापून मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेत. आता खरी मजा झणझणीत टोमॅटो चटणी बनवायची. आपला टोमॅटोचा पेस्ट तयार. सर्व टोमॅटोचा पेस्ट एका वाटीमध्ये मी काढून घेतला. लाल लाल टोमॅटो आणि त्याची खास चव हे आजीच्या परफेक्ट पद्धतीने अशी परफेक्ट चटणी बनवणार आहे की कोणालाही आवडेल आणि खायची इच्छा होणार. वाटीत काढलेल्या टोमॅटोच्या पेस्टमध्ये चवीप्रमाणे 1 चम्मच मीठ वापरलेले आहे आणि 1 चम्मच लाल तिखट आणि त्याचसोबत आपला खास म्हणजे चाट मसाला. चाट मसाला असल्याशिवाय परफेक्ट चव येणारच नाही. त्यासाठी 1 चम्मच चाट मसाला मिक्स करून घ्यावा. सर्व छान मिक्स करून चटणी एकदम रसभरीत केली. या चटणीचा सुगंध सर्व स्वयंपाकघरामध्ये पसरू लागला. तेवढ्यातच मी जांब कापण्यासाठी घेतले. मी पटकन चाकू घेतला. एक जांब हातामध्ये घेऊन त्याचे 2 तुकडे केले. चाकूच्या साहाय्याने जांबाचे लांबसट काप करून घेतले. चाकूच्या साहाय्याने एका जांबाचे 6 भाग करायचे या पद्धतीनुसार. एका टाइमलाच लांबसर असे काप करायला सोपे जातात. मी जांबाचे सर्व लांब काप प्लेटमध्ये सर्व काढून घेतले. बाजूला ती झणझणीत चटणी ठेवली आणि पहिला घास घेतला. वा, चटणीसोबत जांब खायची मजा वेगळीच. काय सांगू मंडळी, जांबाची तुरट गोड नैसर्गिक चव, चटणीचा तिखट आंबट धमाका, त्यात चाट मसाल्याचा ट्विस्ट, वा वा, खरंच खाणाऱ्याला किती चवदार लागणार. जर आजचा हा किस्सा आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.